आजच यूट्यूबवर लोकशाही भारत न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
उरण विधानसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार मनोहर भोईर यांच्या प्रचारामध्ये काँग्रेस सक्रिय होणार. काँग्रेस जिल्हाध्यक्ष महेंद्रशेठ घरत यांनी उमेदवार मनोहर भोईर यांना प्रचंड मताने जिंकून आणण्याचा केला निर्धार. महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये उरण मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार श्री मनोहर भोईर यांना राष्ट्रीय काँग्रेस पक्षाने जाहीर पाठिंबा देऊन आजपासून प्रचारामध्ये सक्रिय होण्याचा निर्णय घेतलेला आहे व उमेदवार मनोहर भोईर यांना प्रचंड मताने निवडून आणण्यासाठी काँग्रेस पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी कामाला लागावे असे जाहीर आवाहन काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष महेंद्रशेठ घरत यांनी केले आहे. महाविकास आघाडीचे उरण मतदारसंघाचे उमेदवार मनोहर भोईर यांनी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष महेंद्रशेठ घरत यांच्या निवासस्थानी भेट घेऊन सविस्तर चर्चा केली आणि काँग्रेस पक्षाच्या निर्णयानुसार त्यांनी भोईर यांना जाहीर पाठिंबा देऊन आजपासून स्वतः सर्व कार्यकर्त्यांना सोबत घेऊन प्रचाराला उतरणार असे आश्वासन देऊन पक्षातर्फे लेखी पत्रही दिले आहे. तसेच सर्व कार्यकर्त्यांना कामाला लागण्याच्या सूचनाही केल्या आहेत. या पाठिंब्याबद्दल उमेदवार मनोहर भोईर यांनी काँग्रेस पक्षाचे मनापासून आभार मानले आहेत. यावेळी काँग्रेस व शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
आजच यूट्यूबवर लोकशाही भारत न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.